नमस्कार, Food Katta मध्ये आपलं स्वागत आहे. आज ब्रेकफास्टसाठीची रेसिपी करणार आहे. त्यासाठी ही चना डाळ घेतली आहे 200 ग्रॅम, 200 ग्रॅम चना डाळ आणि एक चतुर्थांश तूर डाळ. तूर डाळ अगदी कमी घ्यायची. ही काळी उडीद डाळ, काळी उडीद डाळ पण 200 ग्रॅम घ्यायची आणि मूग डाळ 200 ग्रॅम. आता ह्या डाळी आपण धुवून घ्यायच्या पाण्याने स्वच्छ. स्वच्छ धुवून घ्यायच्या. हे पाणी पहिलं आपण काढून घेऊ आणि परत दुसऱ्या पाण्याने धुवू. आता हे धुवून घेतलेल्या डाळी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ, वॉश केलेल्या. आणि आता आपण या डाळी भिजवण्यासाठी पाणी घालू. पाणी कमी जास्त झालं तरी चालेल, कमी नको व्हायला. आणि यातली चणा डाळ जास्त फुगते भिजल्यावर.
आता आपण ही डाळ 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवणार आहे. 5 ते 6 तास झाल्यावर आपण परत हे पाणी काढून घेऊ. आपल्या ह्या डाळी आता 6 तास झालेत भिजून. पाणी काढून घेतलंय, पूर्ण पाणी काढलंय. आता आपण ग्राइंड करून घेऊ मिक्सरमध्ये. आपण आता ही ग्राइंड केलेली डाळ मिक्सरमध्ये दळलेली काढून घेऊ. आणि आपण त्यात घालण्यासाठी हे पातळ पोहे आणि त्यात हे आलं आपण मिक्सरमधून बारीक पावडर करूया पातळ पोह्याची. हे आपण पोह्याची पावडर आणि आलं यात घालू आपण या वाटलेल्या डाळीमध्ये. अर्धी वाटी पातळ पोहे घेतले. आता यात आपण तिखट घालू, 2 टीस्पून तिखट, जिरे 2 टीस्पून जिरे. जिरे जास्त घातले तर छान लागतात, तुम्हाला जसे हवे तसे. चिरलेली कोथिंबीर, हे मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊ. असं थोडं कोरडंच ठेवायचं. डाळ मिक्सरमधून दळताना पाणी नाही घालायचं आणि त्यातनं भिजवलेलं पाणी काढताना पण सगळं काढून घ्यायचं. मीठ घालू आपण, मीठ चवीनुसार, हळद घालू, हिंग, आता हे आपलं मिश्रण एकजीव झालंय. आता आपण या मिश्रणाचे असे छोटे छोटे गोल गोळे करून घेऊ. यात पाणी न घालता कोरडी वाटली, त्यामुळे आपल्याला हवा तसा शेप देता येतो, नाहीतर असे गोळे होत नाही. मग थोडं पाणी असल्याने सैल झालं तर आपल्याला शेपशिवाय भज्यासारखे तळावे लागतात, पण असा शेप दिला की खायलाही छान वाटतं. म्हणून कोरडी डाळ ठेवायची मिक्सरमधून दळताना. हे आपले गोळे तयार झाले. आपण आता तळायला घेऊ. गॅसवर कढई ठेवली आहे, तेल तापायला ठेवलंय. तेल तापलं की आपण तळायला घेऊ. आपण बघू तेल तापलं का. तेल तापलंय आपलं. आपण आता हे वडे, गोल वडे आकाराचे वडे तळायला घेऊ. सकाळी संध्याकाळी कुठल्याही वेळेला नाश्त्यासाठी असा पौष्टिक असा नाश्ता हा होऊ शकतो आपल्याला.
गॅस सुरुवातीला मोठा ठेवायचा, म्हणजे खाली लागत नाही आणि तेलही चांगलं तापतं. नंतर थोडा मीडियम केला तरी चालेल. हे आपले आता ब्राऊन कलर झाला आहे आपल्या वड्याचा आणि मीडियम केल्यामुळे आपले आतून कच्चे नाही राहणार आहे, आतून पण शिजणार आहे. सुरुवातीला मोठा ठेवायचा, नंतर मीडियम ठेवायचा आणि अगदी लो पण नाही ठेवायचा. अगदी लो ठेवला तर तेलकट होतात वडे, तेल जास्त राहतं त्याच्यात, जिरतं. आता हे ब्राऊन कलर झाला आहे, ब्राऊन कलर होईपर्यंत तळायचे. आता हे आपण काढून घेऊ, तेल जाऊ देऊ यातलं. आता अजून घालू आपण. आता गॅस मिडियमच ठेवायचा कारण तेल खूप तापलेलंच आहे. साईडने हळूच घालायचे, म्हणजे जवळ येत नाही टाकल्यावर, थोडे लांब लांब राहतात म्हणजे चिकटत नाहीत एकमेकाला. आता मीडियमच गॅस ठेवायचा आहे. आपले आता सगळे वडे तळून झाले. गॅस बंद करू आपण. आता हे छान कुरकुरीत झाले. आपण आता हे सर्व करायला घेऊ.
हे आपले आता सर्व करायला घेतलं. यावर दही टाकलं आहे, थोडं तिखट घातलं आहे आणि थोडं जिरं घालते, जिरेपूड घालते. आणि ह्या दह्यामध्ये पण जिरेपूड आणि थोडं तिखट, थोडं दही अजून घालू आपण वड्यावर. हा आपला सकाळ संध्याकाळसाठी नाश्त्यासाठी केलेला वडा, डाळीचा वडा तयार आहे. माझ्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.